नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग वा बेहरे लिखित कादंबरी जळणं थोडं बाकी आहे. प्रकरण दुसरे. फोन करण्यासाठी ती निघून गेली आणि एकदम खूप काहीतरी चैतन्य हरवल्यासारखं उदयला वाटलं. तिचं आपल्या आयुष्यात काय स्थान आहे हे त्याला कळून चुकलं. एका बाजूला सार्वजनिक जीवनातले सर्व मान सन्मान उभे होते, तर दुसऱ्या बाजूला सहचारित्वाचं परिपूर्ण रूप त्याला निमंत्रण देत होतं. रंजना तर किती वेगळ्या प्रकारची मुलगी, किती स्वतंत्र, किती ताठर, किती निश्चयी, एकदम निराळी. सच्चेपणाचा एक निराळाच आविष्कार तिच्या ठाई असल्यामुळं तिचं अस्तित्वसुद्धा केवढं चैतन्यदायक, केवढं पवित्र, केवढं समाधान देणारं. पूर्वीसारखे ते दोघे अलीकडं मुक्तपणानं भेटू शकत नसत. लोकांचे डोळे त्यांच्यावर खिळलेले होते. लोकांची कामं त्यांच्यापुढे वाढून ठेवलेली होती. इच्छा नसतानाही दोघांचे रस्ते एकमेकांना दूर खेचून नेत होते, पण त्यामुळेच दोघांना जवळही आणत होते. हे एकत्र येणं किती वेगळं, सर्वसामान्य प्रेमिकांपेक्षा भिन्न, स्त्री पुरुष संबंधाचं एक अद्भुत रूप. अशी स्त्री दुसरी नाही याची उदयला कल्पना आली. सर्वस्व देऊन टाकणारी, परंतु तरीही स्वतंत्र अस्तित्व ठेवणारी. तिच्या अनेक कडू गोड आठवणी मनात जमा होत असतानाच एका करड्या आवाजानं तो जागृत झाला आणि एकदम त्यानं वळून पाहिलं आणि तो चकितच झाला, कारण त्याचे सासरे बुवासाहेब जगदाळे त्याच्याच दिशेने येत होते. त्याला पाहताच त्यांनी आपलं एक ठेवणीतलं सराईत हास्य केलं. तुम्हाला शोधत होतो उदयराव. मला? मी तर दुपारीच घरी येऊन गेलो होतो आणि तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन आलात हेही कळलं. त्यासाठी नव्हतो आलो मी. दुपारी मुख्यमंत्र्यांची गाठ पडली, त्यांनी चार शब्द तुम्हाला सांगायला सांगितले म्हणून आलो. त्याबद्दल म्हणता होय? काय करणार, तुमच्यासाठी आम्ही बनाव जमवून आणलाय. तुम्हाला मंत्री म्हणून घ्यायचं म्हणून दिल्लीवरून मंजूरही होऊन आलं. साहेबांनी खास शिफारसही केली, पण आजच्या प्रकारामुळे मुख्यमंत्री नाराज झालेले आहेत. मला तसं म्हणाले ते. नशीब समजा, अजून त्यांनी निर्णय फिरवला नाही. तुमच्या मैत्रिणीबद्दल तुम्हाला काहीतरी करायला पाहिजे. तुम्हाला माहीत आहे रंजनाबद्दल? वाह जावई बापू, राजकारणात काळ्याचे पांढरे झाले माझे. तुमच्यावर बारीक लक्ष असतं आमचं.
झालंच तर मग सांगण्यासारखं आता काही नाही. सांगण्यासारखं नाहीच, करण्यासारखं आता आहे. मी काही करू शकत नाही. असं म्हणून कसं चालेल? इतक्या तरुण वयामध्ये तुम्हाला संधी मिळते. एवढ्याशा क्षुल्लक मोहानं ही संधी नाकारणं बरोबर नाही. तुम्हाला वकिलीनबाईचा नाद सोडलाच पाहिजे. ते शक्य नाही. का? ते तुम्ही मला विचारू नये. ते मला तुम्हाला सांगताही येणार नाही. तुमचा विचार पक्का आहे? हो, जवळपास. तुम्हाला तिच्याशी लग्न करायचं आहे? ते कसं शक्य आहे? वत्सला आहे तोपर्यंत. ती काळजी तुम्ही करू नका. वत्सलेचं मी पाहून घेईन. पण तुमचाच घटस्फोटाला विरोध होता ना? खानदानी कुटुंबात घटस्फोट घेत नाहीत असं तुम्हीच म्हणालात ना? कुटुंबाची इज्जत जाऊ नये म्हणून तुम्ही तिला वेड्याच्या इस्पितळातही ठेवली नाही, साध्या नर्सिंग होममध्ये ठेवलीत आणि तुम्हीच आता सुचवताय. मी सुचवत काहीच नाही. मग लग्न करणं कसं शक्य आहे? ती चिंता तुम्ही करू नका. तुमचा विचार पक्का आहे ना? रंजनाबाईंची संमती आहे ना? हो. ठीक आहे मग तुम्हाला लग्न करायला माझी परवानगी आहे. पण परवानगी असून काय उपयोग? डायव्होर्स घेण्यासाठी वर्ष दोन वर्ष लागतील ना? त्याची चिंता तुम्ही करू नका. बाकी हे लग्न झालं तरीही पुष्कळ प्रश्न मिटतील. ते कसं? जावई बापू, ते तुम्हाला कळणार नाही. अजून तुम्ही लहान आहात. तुमचा असा गैरसमज असेल की आमचं लग्न झाल्यावर तिची मतं बदलतील, तर तो मात्र चुकीचा आहे. हां, कधी नव्हे ते बुवासाहेब हसले. इतका वेळ गंभीरपणे संभाषण करणाऱ्या बुवासाहेबांच्या चेहऱ्यावर राजकारणी हास्य तरळलं. जावई बापू, मान सन्मान, गाड्या, हारतुरे, संपत्ती यांची एकदा सवय झाली की बघता बघता माणसं बदलतात, त्यांची मतंसुद्धा बदलतात. तिच्याबद्दलचे तुमचे अंदाज चुकतील बरं का? बघूया, घोडा मैदान जवळच आहे. रंजना बोलून चालून एक स्त्री. मी मी म्हणणारी माणसं आमच्या पक्षात मी ओढून आणली आणि त्यांच्या बघता बघता गरीब गायी झाल्या. <laughs> ती चिंता तुम्ही करू नका.
जावई बापू, या बाबतीत आमचे अंदाज चुकायचे नाहीत. मंत्र्यांच्या बायका कुठं मोर्चात जातात काय? आणि गेल्या तर जे लोक त्यांना नेते म्हणून गौरवतात तेच लोक नाटकी म्हणून त्यांची टवाळकीही करतात. आमचं काम आम्हाला करू द्या, तुमचं काम तुम्ही करा. एवढ्यात रंजना परत येताना दिसली. परक्या माणसाला पाहून ती थोडीशी बावचळली. एवढ्यात बुवासाहेबांनी उठून तिला हात जोडून नमस्कार केला आणि ते म्हणाले, मी जगदाळे, प्रांतिकचा अध्यक्ष आहे मी. माहीत आहे मला, पुष्कळदा पाहिलंय मी आपल्याला आणि पुष्कळ ऐकलंही आहे मी आपल्याबद्दल, आणि मी सुद्धा आपल्याबद्दल पुष्कळ ऐकलंय. ऐकण्या ऐकण्यात फरक असतो नाही बुवासाहेब? पण ऐकलेलं सगळंच खरं असतं असं नाही. तेही खरं आहे म्हणा. पण तुमच्या संघटन कौशल्याबद्दल मी खूप ऐकलंय. तुमच्या जिल्ह्यात तर तुम्हाला प्रतिस्पर्धीच नाही म्हणतात. हो हो, आमचं काय, आम्ही शेतकरी माणसं, आमची बुद्धी बेताचीच. शेतकऱ्यांचे प्रश्न ते काय असणार? ते सोडवले की मंडळी प्रेम करतात, देवासारखं मानतात. पण देवावर लोक श्रद्धा ठेवतात, त्याला भीत नाहीत. आम्हाला तरी कोण भीतोय? असं म्हणू नका. जिल्ह्यातले आठही साखर कारखाने तुमच्या ताब्यात आहेत. जिल्हा बँक तुम्हीच चालवता. तुमच्या जिल्ह्यात तुमच्याशिवाय पाणीही हलत नाही म्हणतात. लोकांची कृपा आहे आणि साहेबांचीही. हम्म, म्हणून तर साहेब आहोत. अहो, जिल्ह्यातलं आमचं स्थान ढळलं तर मुंबईला आम्हाला कोणी कुत्रा सुद्धा विचारणार नाही. एक शंका विचारू का जगदाळे साहेब? आज गेली बारा तेरा वर्षे तुम्ही जिल्ह्यात सर्वेसर्वा आहात. दुसऱ्या कोणाला असं वाटलं नाही का की आपण ही नेता व्हावं? कुणी तुम्हाला आत्तापर्यंत विरोध केला नाही का? नाही, विरोध होणारच, पण आम्ही त्यातून तावून सुलाखून घट्ट उभे राहिलोय. पण बजाबा चव्हाण आणि अण्णा शेषाद्री या दोन काँग्रेस कार्यकर्त्यांचा गेल्या वर्षी मोटार अपघातामध्ये मृत्यू झाला. त्याबद्दल पुढे काय झालं? बुवासाहेब जगदाळे यांनी आपल्या रुंद खांद्यावरून समोर बसलेल्या त्या चिमुरड्या मुलीच्या भेदक डोळ्यांकडे हिंस्र नजरेनं पाहिलं. त्यांचा राग उफाळून आला. तिथं बसणं त्यांना अशक्य झालं. त्या दोन अपघाती मृत्यूंबद्दल महाराष्ट्रात खूप चर्चा झाली होती, पण ते प्रकरण दडपलं गेलं होतं. त्या दोघांचा उल्लेख करून रंजनाला काय म्हणायचं आहे हे बुवासाहेबांना समजलं नाही असं नाही, पण तेवढ्यात त्यांनी उसळी मारून आलेला राग आवरला. पुन्हा एक स्मित हास्य केलं. रंजनाच्या डोळ्यांवरचे डोळे काढून ते म्हणाले, मुंबई राज्यात अपघातात रोज हजारावर लोक मरत आहेत. कुणाकुणाची चौकशी करणार? शिवाय दारू पिऊन वाहनं चालवली म्हणजे अपघात व्हायचाच. पण तुम्हाला त्याची सगळी माहिती हवी असेल तर मी पोलीस पंचनामे आणि समाचारचे सगळे अंक पाठवून देईन. हं? सगळी रितसर चौकशी झाली आहे. पण मोठे चांगले कार्यकर्ते होते हा. त्यांच्या मृत्यूमुळे आमचं फार नुकसान झालंय. त्यांची आम्ही मोठी स्मारकं उभारली आहेत. रंजना सुद्धा थोडी गोंधळली. बुवासाहेब जगदाळ्यांचा लौकिक ती ऐकून होती. आपल्या बुद्धीनं आणि बेरकीपणानं त्यांनी केवळ जिल्ह्यातच नव्हे तर सर्व महाराष्ट्रात विलक्षण अशी छाप टाकलेली होती. कोणत्याही काँग्रेस चळवळीला हवा तेवढा पैसा उपलब्ध करून देण्याचं कर्तृत्व त्यांच्याजवळ होतं. खरं तर ते केव्हाच मंत्री झाले असते, कदाचित मुख्यमंत्रीसुद्धा. पण शासकीय सत्तेचा त्यांना लोभच नव्हता. स्वतः राजा बनण्यापेक्षा राजा निवडण्याचा अधिकार हाती ठेवणं अधिक फायद्याचं असतं, हे त्यांच्या लक्षात आलेलं होतं. त्यांच्याबद्दल अनेक बऱ्या वाईट दंतकथा महाराष्ट्रात प्रसिद्ध होत्या. पण महाराष्ट्रातील सारे बरे वाईट लहान मोठे नेते त्यांची मर्जी सांभाळून असत. त्यांच्या लग्नाबद्दल ही एक हकीकत त्यांच्यामागे चघळली जात असे. एका देखण्या सुशिक्षित विवाहित स्त्रीवर त्यांचा डोळा होता. खरं म्हणजे त्या स्त्रीवर दोन तीन पुढाऱ्यांचा डोळा होता, परंतु बुवासाहेबांनी बाजी मारली. त्यांचं कसं जमलं आणि त्या बाईचा नवरा कसा गूढपणे मेला हे कोणाला कळलं सुद्धा नाही. पण या लग्नामुळे बुवासाहेबांचा भाग्योदय मात्र झाला. नवऱ्याच्या महत्वाकांक्षेत तिनं समरसून भाग घेतला आणि तिच्या शिक्षणाचा, शहाणपणाचा या अडाणी शेतकऱ्याला फायदा मिळून बघता बघता हा साखर महर्षी झाला आणि महाराष्ट्र काँग्रेसमध्ये एक मुखडं होऊन बसला. उदयची जावई म्हणून निवड करताना सुद्धा त्या दोघांनी फार चतुराई दाखवली. आपण नाही झालो तरी आपला जावई मंत्री झालाच पाहिजे अशा जिद्दीनं त्यांनी त्याला घडवला होता. वत्सला ही खरं तर बुवासाहेबांची मुलगी नव्हतीच. बुवासाहेबांनी लग्न केलं तेव्हा त्यांना संवत्स धेनू गळ्यात घ्यावी लागली होती. रंजनाला यातलं काही वाचून काही ऐकून माहीत होतं. का कुणास ठाऊक तिच्या मनात बुवासाहेबांबद्दल विलक्षण रागही होता. सहकारी चळवळीत जे काही राजकारण शिरलं, जी काही औद्योगिक साम्राज्य निर्माण झाली, जे काही नवे जुलमी संस्थानिक निर्माण झाले, त्या सर्वांचा हा म्होरक्या आहे हे तिला ठाऊक होतं.
साखर कारखान्यातील कामगारांच्या आणि शेतमजुरांच्या काही प्रश्नांशी तिचा संबंध आलेला होता, म्हणून तिला बुवासाहेबांची अधिक माहिती झाली होती. आपल्या चळवळीच्या हिताच्या दृष्टीनं बुवासाहेबांची ही सहकारी साम्राज्य तिला एकदा नीट अवलोकन करावयाची होती. परंतु मुंबईतच तिच्याभोवती इतके प्रश्न गुंतले होते की आजवर ते जमलं नव्हतं. झुंज देऊन पराभूत करण्याच्या योग्यतेचा हा माणूस आहे असंही तिला वाटलं. बुवासाहेबांच्या एका हसऱ्या प्रश्नानं ती एकदम सावध झाली. आज म्हणे सचिवालयात तुम्ही धमाल केली. कसली धमाल? आमच्याजवळ काय साधन सामग्री आहे? आमच्याजवळ का लाठ्या आहेत का बंदूक आहेत? आम्ही निशस्त्र महिला. अकस्मात घेराव घातला म्हणून पुरवठा मंत्री बावचळले. पुन्हा पुन्हा काही असे घेराव घालता येत नाहीत. पण लोकांची भावना व्यक्त करायचे दुसरे मार्ग तरी काय आहेत? तुम्ही काही जागाच ठेवली नाहीत. निवडणुकात तुमचा पराभव करणं शक्य आहे काय? उदय या चर्चेमुळे अस्वस्थ झाला होता. मनातून तो बुवासाहेबांच्या शांतपणामुळे थोडा घाबरला होता. ते काही शिळोप्याच्या गप्पा मारायला इथं आले नव्हते खास. आपण आणि रंजना दोघं इथं असणार हे त्यांना माहीत असावं. खरं म्हणजे ते आपल्याला भेटण्याऐवजी रंजनाला भेटायला आले आहेत हे त्यानं मनोमन ओळखलं होतं. पण ते मूळ विषय सोडून या भलत्या सलत्या गप्पा का मारीत होते हे त्याला कळत नव्हतं. कारण रंजनाचाही काही लौकिक त्यांच्या कानावर गेलेला असणार. खरं तर त्यालाही निरर्थक चर्चा थांबवायची होती. एवढ्यात डायनिंग हॉलमध्ये पाच सात माणसं जेवण्यासाठी आली. त्यापैकी एकाला पाहताच बुवासाहेब एकदम उठले आणि म्हणाले, आपण भेटू सवडीनं. नव्हे, आता भेट होईलच. म्हणजे मी नाही समजले. सांगेल उदय, समजावून सांगेल. आपल्या आता पुष्कळ गाठीभेटी होतील. आणि ते नमस्कार करून आलेल्या पाहुण्यांकडे निघून गेले. बावचळलेल्या चेहऱ्यानं रंजना म्हणाली, काय म्हणत होते रे बुवासाहेब? सांगतो सवडीनं. काय झालं? मृदुला तुला भेटली ना फोनवर? हो, मोठ्या मिनतवारीनं तिनं सभा घ्यायचं कबूल केलं आहे. आता मी मोकळी आहे तुझ्यासाठी. मग कुठं जायचं? घरी जायचं ना? अर्थात, पण जेवण मात्र फारसं चांगलं मिळणार नाही हं? असेल ते जेवावं लागेल, कारण आज बाई कामावर नाही. बरंच झालं बाई नाही ते, थोडा मोकळेपणा मिळेल. जणू काही तुला बाईची अडचणच होत असते. तसं नव्हे ग, पण आज मला कसल्याच फॉर्मॅलिटीज नकोत.
दोघं उठली. आपण चहासुद्धा घेतला नाही हे त्यांच्या लक्षात येता दोघंही हसली. आज्ञाधारकपणे वाट पाहणाऱ्या वेटरला त्यांनी नुसतीच टीप दिली. वाटेत भेटणाऱ्या एक दोन माणसांना सलामी दिली आणि ती दोघंही उदयच्या गाडीत येऊन बसली. एक शब्दही न बोलता उदयने गाडी कुलाब्याच्या तिच्या फ्लॅटपाशी आणली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. जे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.